श्री स्वामी समर्थ. पुरुषसुक्त मराठी. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दंशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो, अजन्मापरी सोडून द्यावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडही न खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनी तेने जीवही बनविले, नाना रूपे अस्थि इंद्रिय विश्व थोर नटले. पुढे विभूने यज्ञ मांडला जीव हविर्द्रव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविर्द्रव्यशा लोट लोटुनिया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सुक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले, सृष्टी वर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुललेही भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामी नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजुसाम छंदही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्त्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वेश्याही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री, अग्निचंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधने 21 समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुनी, महत्पदाने चढल्या जीवा गौरवी ते वाणी. यज्ञ साधता अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गाशी. पुरुषसूक्त संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.